की जय. वितेशनाची दोन रे त्याच्या विचार, आता कामातुर दोन र साक्षात पार सांगे.
सांगेल. नाथ महाराज म्हणतात, आता पस्तर कुणाचं सांगितलं? लोभी माणसाचं, जे पैशाच्या मागे लागलेले आहेत त्यांचं सांगितलं. आता कामातूर माणूस कसा असतो हे मी तुम्हाला सांगत आहे, सावध चित्तानं ऐका, असं या ठिकाणी नाथ महाराज म्हणत आहेत.
श्री काम जयाच्या चित्ती माय बयन
वळखती.
श्री रूप झाली व्रती जगी देखती श्री रूप.
व्रती. श्रीरूप. बघा, काम जे कामातूर माणूस झालेला आहे तो या ठिकाणी नाथ महाराजांना सांगितलंय, बहीण माय सुद्धा वळखीत नाही, असा कामातूर माणूस असतो, असं या ठिकाणी नाथ महाराज म्हणत आहे.
बाप भावाची सांगता गोष्टी, माय बहिणीची कल्प पोटी, इतराची कायची गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
हो. गोष्टी. माझा कशी अवस्था आहे कामातूर माणसाची? बाप भावाची सांगत आहे गोष्टी आणि माय बहिणीला सुद्धा तो ओळखीत नाही, मग इतराची काय गोष्ट आहे? असं या कामतुराचं लक्षण आहे, असं या ठिकाणी नाथ महाराज म्हणत आहेत.
हनुमान साधुरत्न आगाध साधुरत्न गत बोध, नेने राक्षस जी कपट भेद, साधुत्व शुद्ध नमवाला.
हो. भेद. नमालाय. कोण आला नमायला? कारण हा कोण होता? हनुमंत साधू होता, त्याच्यामुळं त्या कपटाची काय आहे ती काही सुद्धा हनुमंत जाणीत नव्हता. म्हणून हा तापसी आहे, म्हणून तो नमन करण्यासाठी हनुमंतराय त्या ठिकाणी आलेला आहे म्हणतात.
दिव्याश्रम मनोरमा कोणी उत्तम, नमत करिता पलव गम, अतिस प्रेमा हरिरंगे.
हो. हो. हरिरंगे. कारण त्या ठिकाणी त्या तापसेच दिव्य आश्रम बघितलेला होता हनुमंतानं आणि तो हनुमंत पलवंग म्हणजे ते वानर त्या ठिकाणी त्याचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहे म्हणतात.
येरु कार्याती कुशळाला देखून गोळांगुळ, घातल्या लोटांगण प्रबळ, चरण कमळ वंदना.
गोळा काय केलं? हा आलेला गोळांगूळ बघितला आणि बघितल्याबरोबर त्या ठिकाणी घालीन लोटांगण, वंदिन चरण असं त्या ठिकाणी केलेलं आहे म्हणतात.
बैसो घातले वरासन, आणले चरण शाळन जीवन, अर्धपाते संपादन, पूजा विधान
हो. मांडिले. कोणी मांडलं या पूजा आज?
काळ नेहमीला मांडलं, कारण माणसाला पुढच्याला फसवायचं असलं की त्याची अतिथी केल्याशिवाय समोरचा माणूस फसवत नाही. म्हणून त्या ठिकाणी पूजा, सर्व पूजा करायचं सामान त्या काळनेमीनं आणलं आणि काय करू लागला पुढं?
नम्र होऊने अत्यंत चरणी चुरावया धावत आणि फळमुळे समस्त कपिशा तिथे मांडिले.
हो हो. मांडिले. किती व्यवस्था त्या काळनेमीनं हनुमंताची करायला सुरुवात केलेली आहे. चरण दाबण्यासाठी पुढं सरकलेलं आहे, फळ मूळ आणलेलं आहे. का हनुमंताची आता सेवा करायची आहे. रावणानं सांगितलं होतं याला तिथंच थांबून घ्यायचं, कवरच दिवस निघत नाही तोपर्यंत, म्हणून तो सेवा हनुमंताची करू लागला आहे.
स्वामी अंगीकारावे फळ मुळे प्राशन करावे शीतळ जळ मार्ग सिनले बहुळ स्वाद कलुळ सर्वांगी.
हो. जळ सर्वांगी. हे हनुमंता, हनुमंता तुम्ही काय झालं आहे, हे फळ मूळ सेवन करायचं काम करा. का तुम्ही मार्ग बहुत क्रमिलेला आहे, सर्व अंग घामाला भिजलेला आहे, असा काळनेमी त्या हनुमंताला माहित आहे.
दिसतोसी जैसा राम दूत वानर तनु गईत कोण कार्य त्वरित तुम्हा येते येणे केले.
हो हो. येण्याची. हे बाबा, मला कसं दिसत आहे, तुम्ही रामाचे दूत दिसत आहात, परंतु वानराच्या वेशामध्ये आहेत. नेमकं काय काम आहे हे मला तुम्ही सांगा, असा काळनेमी हनुमंताला म्हणत आहे.
म्हणाला तू काय जाणसी माझा भेटी आले बहुत ऋषीसी त्यासी सांगतले वार्तेसी एक तुझ पासी सांगेन.
हो. सांगेन. हे बाबा, कारण बहुत ऋषी या ठिकाणी आले आहेत आणि तिने मला एक कार्य सांगितलेलं आहे आणि ते कार्य मी तुम्हाला सांगत आहे, ऐका म्हणले आता.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचनासी निगती वेगे कर्मोनी मही सवेगे वनवेगी पयाले.
वेगे. हो हो. ऐक बाबा, ऐक, हे वानरा ऐक, ऋषीनं माझ्यापाशी सांगितलेलं आहे. कारण राम लक्ष्मण आपल्या वडिलाच्या वचनामुळं या पृथ्वीवर वनामध्ये निघून आलेले आहेत असं मला ऋषीनं सांगितलेलं आहे आणि तो काळनेमी हनुमंताला सांगत आहे.
त्याचा पुरुषार्थाती अद्भुत परिसता तो कपीनाथ आवडी उठवी बहुत अनुचुरिता परिसावया.
नाथ परिसावया. काय झालं आहे? कारण हनुमंत रामाचा भक्त होता, मग हा रामाचीच गोष्ट सांगू लागला काळनेमी. मग हनुमंताला आवड लागली आणि आवड लागल्यामुळं पुढची काय गोष्ट निघत आहे काळनेमीच्या मुखातून हे ऐकण्यासाठी हनुमंत सुद्धा पुढे सरकू लागले आहेत.
सैवरी भंगिले हरी कोदंड रावणाचे काळे तोंड झाडिले भार्गवाचे बळ भंग यश प्रचंड घेतिले.
तोंड. हो हो घेतले. हे वानरा, कारण स्वयंवराच्या
पुढील
संतोष महाराज डाके, पुढील सूचक आरडे महाराज.
ठिकाणी जो धनुष्यबाण होता तो भंगून टाकला. असं या रामानं लक्ष्मणानं कार्य केलं आहे. या रावणाचं काळ तोंड केलेलं आहे. असं कार्य रामाचं आहे बाबा. असा तो काळनेमी त्या हनुमंताला गोष्ट सांगू लागलेला आहे म्हणतात.